सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः. सुव्रत उत्तम प्रकारचे व्रत स्वीकारलेला, सर्व भूतांना अभय देणे, जो शरण आला आहे व मी तुझा आहे असे जो म्हणतो त्याच्या योगक्षेमाचा सर्व प्रकारे भार वाहणे अशी व्रते भगवंताने स्वीकारली आहेत. सुमुख ज्याचे मुख, ज्याची मुद्रा अत्यंत प्रसन्न आहे, कोणत्याही परिस्थितीत ती मलिन किंवा खिन्न होत नाही किंवा सर्व विद्या ज्याच्या मुखातून उपदेशिल्या गेल्या तो. चांगले बोलणे, चांगले सांगणे हा मुखाचा मुख्य उद्देश लक्षात घेऊन सुमुख शब्दाचा अर्थ वरीलप्रमाणे करता येतो. सूक्ष्म जो इंद्रिय मनबुद्धीच्या पलीकडे आहे, इंद्रियादींनी ज्याचे ज्ञान होणे शक्य नाही असा. सुघोष ज्याचा घोष म्हणजे शब्दोच्चार आकर्षक, सुंदर आहे. भगवंताच्या निश्वासातून वेद निर्माण झाल्याने हे नाव प्राप्त झाले आहे. किंवा मेघाच्या व सागराच्या गर्जनेप्रमाणे गंभीर निनाद भगवंताच्या ध्वनीमध्ये भरून राहिला आहे, त्यामुळे हे नाव प्राप्त झाले आहे. सुखद सुख देणारा किंवा सुखाचा विच्छेद करणारा. सुहृद प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता सहाय्य करणारा, सद्भावना बाळगणारा. मनोहर ज्याच्याकडे मन ओढले जाते असा, सौंदर्य, सद्गुण आणि आनंदरूपत्व यामुळे मन हरण करून घेणारा. जितक्रोध ज्याने क्रोध जिंकला आहे. भगवंताने राक्षसांना ठार मारले वा शत्रूच्या पराजयासाठी अनेक युद्धे अवतार धारण करून केली असे दिसत असले तरी ती स्वार्थ वा सूडबुद्धीने उत्पन्न झालेल्या संतापाने नसून जगताचे कल्याण वा धर्मरक्षण यासाठी ती केली गेली आहे. भगवंत क्रोधवश होत नाहीत, त्या संदर्भात हे नाव प्राप्त झाले आहे. वीरबाहू ज्याचे बाहू पराक्रमी आहेत. विदारण दुष्टांची हृदये विदीर्ण करणारा. नरसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपूचे पोट फाडले यावरून हे नाव प्राप्त झाले आहे. स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः. स्वापन झोप आणणारा, झोपविणारा, आपल्या मायाशक्तीने जो जीवांना आत्मज्ञानरूप जागृती येऊ देत नाही. स्ववश स्वतंत्र, ज्याचे सर्व काही स्वतःच्या स्वाधीन असते, दुसऱ्या कोणावरही व कशावरही अवलंबून नसते असा. व्यापी आकाशाप्रमाणे सर्व काही व्यापणारा. नैकात्मा अनेक प्रकार अनेक रूपांनी अनेक प्रकारांनी प्रगट होणारा. नैककर्मकृत विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लयासाठी अनेक प्रकारची कृत्ये करणारा. वत्सर सर्व काही ज्याच्यामध्ये राहते किंवा वर्षरूपाने कालस्वरूप असलेला. वत्सल प्रेमळ, स्नेहयुक्त, मायाळू. वत्सी वासराचे, बालकांचे, प्रजेचे पालन करणारा. रत्नगर्भ अनेक प्रकारची रत्ने ज्याच्या उदरामध्ये आहेत असा, सागरासारखा. धनेश्वर धनांचा, संपत्तीचा, साधनसामुग्रीचा स्वामी.